लग्नानंतरचे प्रेम भाग-२. तेवढ्यात मोहिनीची आई तिच्याकडे पाहून म्हणाली, धनश्री, तूच आता आमची इज्जत वाचवू शकतेस. मी एक अभागी आई तुझ्यापुढे हात जोडते ग, नाही म्हणू नको ग. माझी मुलगी असा विश्वासघात करेल असं मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. प्लीज धनश्री, आमच्यावर आलेल्या या संकटातून तूच आता आम्हाला वाचवू शकतेस. तू जर हो म्हणालीस तर तुझे आमच्यावर खूप उपकार होतील. आमची उरली सुरली इज्जत आता तुझ्याच हातात आहे. त्या डोळ्यात पाणी आणून बोलत होत्या. धनश्री त्यांचे हात आपल्या हातात घेत भावनेच्या भरात, हो काकू, मी तयार आहे या लग्नाला. तिनं एक वेळ तिच्या बाबांकडे पाहिलं. बाबा पण तिला नजरेनंच म्हणाले, पोरी योग्यच केलंस. चल मग तुला पटकन तयार करायला हवं. मोहिनीची आई पटकन म्हणाली. आज तिथे तिची आई पण नव्हती. ती आणि तिचे बाबा दोघेच या लग्नाला आले होते. आई घरीच होती. आईची आठवण होताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. तितक्यात तिचे बाबा धनश्रीकडे फोन देत म्हणाले, धनश्री, हे घे, आई बोलते. हॅलो धनू, मी येते तिकडे, तू काळजी करू नको. मला तुझ्या बाबांनी सर्व सांगितलंय. तू वाईट वाटून घेऊ नको. तू हे लग्न करून त्यांची मदतच करतेस. मी येते थोड्या वेळात. म्हणून आईने फोन ठेवला. आईचं बोलणं ऐकून धनश्रीला जरा बरं वाटलं. तिला मोहिनीच्या आईने छान तयार केलं. संजय रावांचं पण टेन्शन आता थोडं कमी झालं होतं. सुनीलराव पण तर पोरीनं फसवलं या विचारानं शर्मेने अजून मान खाली घालून बसले होते. संजयराव धनश्रीला तयार व्हायला सांगून बाहेर गेले. मोहिनीच्या आईने तिला छान काठाची साडी नेसवली. हलकासा मेकअप केला. मुद्दाम तिला कोणी ओळखू नये म्हणून त्यांनी तिचा चेहरा मुंडवळ्याने झाकला होता. त्यांना हे सर्व करताना खूप वाईट वाटत होतं. पण पोरगी गेली ती गेली, आता उरली सुरली इज्जत तरी वाचेल म्हणून त्या पण आपल्या मनावर दगड ठेवून धनश्रीला तयार करत होत्या. संजयराव धनश्रीला तयार व्हायला सांगून बाहेर गेले. थोड्या वेळाने धनश्रीची आई आणि तिचा छोटा भाऊ अक्षय दोघे पण तिथे हजर झाले. धनश्री आई दिसताच तिच्या गळ्यात पडून रडायला लागली. धनुबाळा, रडू नकोस, तू चांगलंच काम करत आहेस, एवढंच ध्यानात ठेव. तिची आई तिची समजूत काढत म्हणाली, अगं पण आई, इतरांना मदत करताना आपल्याला पुढे जाऊन काही त्रास होणार नाही ना? ती झालं का धनश्रीचं?
आधीच लग्नाचा मुहूर्त टळून गेला आहे. तिकडे गुरुजींची पण कुरबुर चालली आहे. मोहिनीचे काका आत येत म्हणाले, हो हो झालं आहे, चल ग धनश्री. मोहिनीची आई पुढे होऊन म्हणाली. धनश्री आणि मोहिनीच्या दोघींच्या पण कॉमन फ्रेंड लग्नाला आल्या होत्या. धनश्री त्यांच्यासोबतच चालत मंडपाच्या दिशेने जात होती. तिने एक वेळ सर्वत्र आपली नजर फिरवली. पाहुण्यांनी हॉल भरून गेला होता. तिला एवढे माणसं पाहून तिने घेतलेल्या निर्णयाचं समाधान वाटत होतं. खरं आहे, मी जर नाही म्हणाले असते तर दोन्ही कुटुंबाची भरल्या मंडपात खूप मोठी बदनामी झाली असती. पण हा विचार मोहिनीच्या मनाला एकदाही शिवला नसेल का? ती का अशी वागली असेल? तिनं आम्हा मैत्रिणींना पण कधी काहीच मनातलं सांगितलं नव्हतं. ती कुठे गेली असेल आणि कोणासोबत गेली असेल? धनश्रीला खूप प्रश्न पडले होते, पण त्यावर विचार करायची ही वेळ नव्हती. हॉलच्या मधोमध लग्न मंडप होता. थोड्याच वेळात तिनं लग्न मंडपात प्रवेश केला. तिने अलगद आपला उजवा पाय पुढे टाकून पाटावर उभी राहिली. अंतरपाटाच्या पलीकडे सुमित उभा होता. गुरुजी पण बराच वेळ झाला ताटकळले होते, त्यामुळे त्यांनी लगेच मंगलाष्टका म्हणायला सुरुवात केली. गुरुजींनी घाईघाईतच मंगलाष्टका म्हटल्या. शुभ लग्न सावधान म्हणून एखाद्याच्या वधूवराच्या डोक्यावर अक्षता पडल्या. वधूवरांनी एकमेकांना पुष्पहार घालून एकमेकांचा स्वीकार करावा म्हणत गुरुजींनी अंतरपाट बाजूला केला. धनश्री सुमित एकमेकांना हार घालण्यासाठी पुढे झाले. तितक्यात एकमेकांची नजरानजर झाली आणि दोघे पण एकमेकांकडे पाहून तू म्हणून जोरात ओरडले. तसे आजूबाजूला उभे असलेले मित्रमैत्रिणी आणि इतर मंडळी दोघांच्या तोंडाकडे आश्चर्याने पाहत होते. आता यांना काय झालं? भूत पाहिल्यासारखं दोघे पण का ओरडले? गुरुजी कसून नजरेनं दोघांकडे पाहत होते, पण त्यांना वेळ होत होता म्हणून ते काहीच बोलले नाहीत. अरे देवा, ज्या मूर्ख मुलाचं तोंड बघायची पण इच्छा नव्हती तोच आज माझ्यापुढे माझा नवरा म्हणून माझ्या नशिबात आणलास का रे देवा? माझी अशी परीक्षा घेतलीस तू. मी तर चांगलंच काम करायला निघाले होते ना. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि मी आज मोहिनीच्या लग्नाला आले. आले ते आले आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याशी माझंच लग्न लागलं. कृष्णा, आता इथून पुढे अजून काय काय आणि कसले दिवस दाखवणार आहेस तुलाच माहीत. धनश्री मनातच विचार करत म्हणत होती. इकडे सुमितच्या मनात पण हेच विचार चालू होते. देवा, या महामायेसोबत आयुष्य काढण्यापेक्षा मी कुवारा राहणं पसंत केलं असतं रे. तो वर पाहून मनातच बोलत होता.
वेट वेट, तो मनाशीच विचार करत. पण मोहिनी कुठे गेली आणि तिच्या जागेवर ही महामाया चुडेल इथे कशी? सुमित विचारात पडला. त्याची नजर आता बाबांना शोधत होती, पण बाबा कुठे दिसले नाहीत. पण हे तर सत्य आहे ना की या महामायेशी माझं लग्न लागलं आहे. ही आता त्या दिवशी सारखी रोज माझ्याशी भांडणार म्हटल्यावर माझ्या आयुष्याची तर वाटच लागली. विचार करता करता त्याला त्या दिवशीचं भांडण आठवलं. फ्लॅशबॅक. धनश्री आणि तिची मैत्रीण पूर्वा कॉलेजवरून धनश्रीच्या स्कूटीवरून घरी निघाल्या होत्या. पाऊस पडून गेल्यामुळे रस्त्यावर खड्ड्यात पाणी भरलं होतं. ती कशीबशी खड्डे वाचवत आपली स्कूटी पुढे घेत होती. इतक्यात भरधाव वेगात पाठीमागून एक फोर व्हीलर आली आणि तिच्या अंगावर खड्ड्यातलं पाणी उडालं आणि तिच्या गाडीला थोडासा त्या गाडीचा धक्का पण लागला आणि त्यामुळे गाडी स्लिप होता होता तिने कशीबशी सावरली. ती आता रागाने लाल झाली होती. ए हिरो, तुझे काय डोळे फुटले आहेत का? तू गाडी चालवतोयस का हवाई जहाज? ती पाठीमागून मोठ्याने ओरडली. तोवर तो पण आपली गाडी रस्त्याच्या एका बाजूला लावून तिची माफी मागण्यासाठी तिच्या दिशेने येत होता. डोळ्यांवर गॉगल, केस जेल लावून मस्त सेट केलेले. तो ऑफिसमधून आला होता, त्यामुळे फॉर्मल ड्रेसवरच होता. 6 फूट उंची, रंगाने गोरा, सरळ टोकदार नाक. तो तिच्यापुढे येऊन सॉरी बोलणारच, इतक्यात ती सुरू झाली. काय रे, तुझे डोळे फुटलेत का रे? मी म्हणते गाडी चालवता येत नाही तर उगाच कशाला हिरोगिरी करत फिरायचं? बापाच्या जीवावर मजा करायची. गाडी बापाची आहे पण रस्ता आपल्या बापाचा नाही हे सुद्धा काही मूर्खांना कळत नाही. आणि अजून बरंच काही बाई, ती त्याला बडबडत होती. आता मात्र आपल्या हिरोला राग आला. तो तिची माफी मागायला आला होता, पण तिची बडबड ऐकून तो पण तापला. ए, बापाच्या पैशावर काय ग? आणि मी म्हणतो केली मी हिरोगिरी तरी माझ्या बापाच्या पैशावर करतोय, तुझ्या बापाच्या पैशावर तर नाही ना करत? तो पण तिला खुन्नस देत म्हणाला. हे ऐकून धनश्रीला अजूनच राग आला. तुझ्या बापाच्या पैशावर करतोस ना तर घरी जाऊन करायची हिरोगिरी, इथे रस्त्यावर कशाला करत फिरतोस? आता दोघांची चांगलीच खडाजंगी जुंपली होती. पूर्वा धनश्रीला शांत करत म्हणाली, धनू चल बास ना आता. बास काय बास, एकतर याची चूक आहे ते आहे, सॉरी बोलायचं सोडून भांडायलाच उठला हा. तर त्याला काय वाटलं, तो भांडतोय म्हणून मी काय गप्प बसेन का? याला त्याच्या आईवडिलांनी सध्या मॅनर्स पण शिकवले नाहीत की.
आपली चूक असल्यावर माफी मागावी म्हणून. धनश्री रागाने लाल झाली होती. ए, तोंड सांभाळून बोल. आईवडिलांचं नाव आपल्यामध्ये आणू नकोस. आणि मी तुला सॉरी बोलायला आलो होतो, पण तुझ्यासारख्या चुडेलाला तर एखाद्या वेड्याच सॉरी बोलेल. चेटकीन कुठली? सुमित तिच्याकडे रागात पाहत बोलला. ए चेटकीन कोणाला बोलतोयस? नीट बोलायचं, समजलं का? ती त्याच्यापुढे बोट नाचवत म्हणाली. आला मोठा शहाणा. तुझा हा शहाणपणा घरी दाखवायचा, कळलं ना? सनकी कुठला. धनश्री शांत बसायला तयारच नव्हती. बराच वेळ दोघे एकमेकांशी वाद घालत होते. आज भेटलीस, परत आयुष्यात कुठे चुकून पण माझ्या नजरेसमोर येऊ नकोस, नाहीतर काय होईल तुझं ते ती वेळ ठरवेल. तो रागाने लाल झाला होता. तिला खुन्नस देत हे बोलून तो आपल्या माडीकडे जायला निघाला. मला पण हेच म्हणायचं आहे, इथे भेटलास ते भेटलास, वर भेटू नकोस. ती त्याला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात पाठीमागून बोलत होती. तरीही अशी झाली होती यांची पहिली भेट. आणि महत्त्वाचं म्हणजे या भांडणाला फक्त 8च दिवस उलटून गेले, म्हणजे अजून हे भांडण ताजंच आहे. दोघांनी पण एकमेकांचा उद्धार केलेला आणि ते शब्द अजूनही दोघांच्याही डोक्यात तसेच आहेत. आता काय होईल या दोघांचं ते येणारी वेळच ठरवेल. दोघे पण अवाक होऊन एकमेकांकडे पाहत होते. गुरुजींनी तिच्या साडीच्या पदराची आणि सुमितच्या उपरण्याची गाठ बांधली. देवा, अशी कशी रे तू माझी या महामायेसोबत गाठ बांधलीस, तो मनात म्हणाला. तेवढ्यात गुरुजी त्या दोघांकडे पाहत म्हणाले, चला उठा, तुम्हा दोघांना एकमेकांना 7 जन्म साथ द्यायची वचन देत सप्तपदी चालायची आहे. देवा, 7 पावलं चालू शकणार नाही मी यांच्यासोबत, आणि 7 जन्म साथ देण्याचं वचन. काय चाललंय हे माझ्या आयुष्यात, परमेश्वरा वाचव रे. यातून मला ती मनातच बडबडत होती. गुरुजींनी तिचा हात त्यांच्या हातात दिला. तेवढ्यात दोघांची पुन्हा नजरानजर झाली. धनश्री रागाने लाल होऊन त्यांच्याकडे पाहत होती. मेलो रे देवा, चुडेल कशी पाहते, मला तर वाटतंय ती आज मला तिच्या नजरेनं जाळून टाकेल. तो कसं तोंड करत मनातच बोलत होता. सुमित पुढे आणि धनश्री मागे मनातून आपापल्या नशिबाला कोसत सप्तपदी चालत होते. 7 फेरे झाल्यावर गुरुजींनी पूजा करून मंगळसूत्र सुमितच्या हातात दिलं. ते त्यांच्याकडे पाहत पुढे म्हणाले, मी आता जे बोलेन तसं तुम्ही तुमच्या मनात बोलून नववधूच्या गळ्यात हे मंगळसूत्र घालायचं आहे. गुरुजींनी मंत्र बोलायला सुरुवात केली. गुरुजी तर श्लोक म्हणाले, पण माहीत नाही सुमित मनातून काय बोलत होता.